नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये मी तुम्हाला either or चा कन्सेप्ट मी तुम्हाला क्लिअर करून देत आहे मराठीमध्ये पण आणि त्याचा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम सुद्धा. शेवटपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की नक्की त्याचा वापर आपल्या दैनंदिन वापरात आणि ग्रॅमॅटिकल प्रोग्राम मध्ये कसा होतो. जसे की बघा, तुम्हाला एक मी वाक्यरचना देतो. You can take either tea or coffee. बघा, आता ह्या इदरचा अर्थ काय? यापैकी एक, बघा, किंवा दोन पैकी एक. बघा, त्याचे दोन अर्थ होतात. काय? यापैकी एक किंवा दोन पैकी एक. बघा, मराठीमध्ये you can take either tea or coffee म्हणजे तुम्ही एकतर चहा घेऊ शकता किंवा या म्हणजे किंवा कॉफी घेऊ शकता. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही किंवा चहा तरी घ्या किंवा कॉफी तरी घ्या. हे एक झालं पहिली पद्धत. दुसरं आहे, तुम्ही यापैकी कोणतंही एक घेऊ शकता, असं पण आपण बोलू शकतो. आता जेव्हा तुम्हाला याचा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम करायचा असतं, मग तेव्हा काय करायचं, तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिलं जे आहे की बघा, ज्या दोन व्यक्ती, वस्तू अथवा ठिकाण यांच्याबद्दल जर तुम्हाला माहिती सांगायची असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, either ऑरचा वापर. आणि जेव्हा जी माहिती आहे त्याच्या आधी काय करायचे तुम्हाला, हे either or तुम्हाला वापरायचे. आणि बघा, इथं either या माहितीच्या आधी काय केलं तुम्ही, either, आणि ह्या माहितीच्या आधी काय केले, ऑर वापरले. मग ही माहिती तुम्हाला वाक्यातनं व्यवस्थित शोधता आली पाहिजे. जसे की बघा, ते तुमची वाक्यरचना काय असणार, वेगवेगळे असणार, राईट. मग त्याच्यातनं जो समान भाग असलेला असेल तो तुम्हाला एकदाच लिहायचा आहे. बघा, ग्रॅमॅटिकल प्रोग्राम करताना काय करायचंय, पहिल्या वाक्यातला भाग आणि दुसऱ्या वाक्यातला भाग, त्यातला जो समान भाग असेल तो तुम्हाला काय करायचंय, एकदाच. मग तो कसा असेल, एक तो तुमचा असा ऑब्जेक्ट असेल किंवा एक तो तुमचा कर्ता असेल किंवा तुमचा वर्ब असेल. बघा, आपण वाक्यरचना घेऊ, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. हा, आणि लक्षात ठेवायचं की either or च्या वाक्यरचना ह्या नेहमी पॉझिटिव्ह मध्ये असतात आणि एक प्रकारचं काय आहे, एक उभयनामी अव्यय म्हणजे कंजक्शन आहे. याचं म्हणजे कनेक्टर, वाक्याला कनेक्टर म्हणून याचा वाक्यामध्ये उपयोग केला जातो. लक्षात ठेवा, खूप महत्वाचा प्रोग्राम आहे आणि याचा आपला दैनंदिन वापरामध्ये भरपूर वापर होतो. आता तुम्हाला जेव्हा याचा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम करायचा असतो ना, की त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत की दोन कर्म कुठले आहेत, दोन क्रियापद कुठले आहेत किंवा दोन विशेषण कुठले आहेत वाक्यातले. आणि हे ओळखल्यानंतर तुम्हाला काय करायचंय की त्यातला जो समान भाग आहे तो एकदाच लिहायचा आहे. जसे की पहा, मी तुम्हाला एक वाक्यरचना देतो.
बघा, Amol can use Amol can use a pencil. नंतर आहे he can use a pen. बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय, बघा ही जी तुमची वाक्यरचना आहे काय आहे, Amol Amol can use a pencil. नंतर ह्या अमोललाच दुसऱ्या वाक्यामध्ये काय वापरले, ही, म्हणजे काय आले समान, आहे की नाही. मग ह्यातला तुम्हाला एकच भाग घ्यायचा आहे. जसं की बघा अमोल, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला either or कुठं वापरायचं बघा, अमोल can use, बरोबर, समान काय आले, यूज आले, यूज आले, एकदाच घ्या, बरोबर. आता ह्यातलं हे निघून जाईल, यूज निघून जाईल, कॅन पण आले, हे पण, म्हणजे ह्या वाक्यातलं निघून जाईल. इथं तुम्हाला काय करायचं, एकदाच घ्यायचंय. अमोल can use, बघा तुम्हाला either or कुठे घ्यायचंय, ह्या दोन माहितीच्या आधी घ्यायचंय. Either Amol can use either a pencil or a pen. हे तुम्हाला व्यवस्थित शोधता आलं पाहिजे तरच तुम्हाला हा प्रोग्राम बनवता येईल. ह्याच्यामध्ये काय असं नियम नाही की तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे की दोन वे-, दोन भाग कुठले आहेत वाक्याचे आणि त्याच्यामध्ये समान भाग कोणते आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला either or कुठं वापरायचे. आता इथं काय होतं की एक ऑब्जेक्ट होतं, ठीक आहे, नाऊन होतं. आता असंच तुमचं एखादं क्रियापद असेल, आता इथं पण क्रियापद आले, इथं पण क्रियापद आले, मग त्याच्या आधी तुम्ही त्याला either or वापरू शकता. आता आपण दुसरी एक वाक्यरचना बघू. बघा, we drink tea आणि we drink coffee. बघा दुसरी वाक्यरचना, we drink tea, नंतर आहे we drink coffee. बघा आता याचं तुम्हाला काय करायचंय, either or मध्ये त्याला तुम्हाला ट्रान्सफर करायचंय. जसे की बघा आता ह्यातला समान भाग काय आहे, वी आहे, ड्रिंक आहे, बरोबर. आता तुम्हाला हे समान भाग असलेला काय करायचं, एकदाच घ्यायचंय, we drink, बरोबर. नंतर टी आणि कॉफी हे वेगवेगळे आहेत ना, म्हणजे दोन अ, ठिकाण, वस्तू किंवा जे काही असेल, म्हणजे अशा, अ, म्हणजे, अ, म्हणजे काय म्हणतो त्याला, ह्याला आपण म्हणू शकतो की ऑब्जेक्ट, ह्यांच्यातला काय जो फरक असेल हे तुम्हाला दर्शवायचं असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, either. बघा we drink either tea or coffee. काय? We drink either tea or coffee, म्हणजे आम्ही एकतर कॉफी पितो नाहीतर चहा पितो. बघा त्याच्यानंतरचं उदाहरण बघा, नंतरचं उदाहरण खूप सोपं आहे. Ram will come to help me. आता हा पहा ह्याच्यामध्ये राम विल, बघा वाक्यरचना, Ram will come come to help me comma नंतर आहे my friend, my friend will come to help me. आता इथे तुम्हाला काय करायचंय, either ऑरचा वापर करायचा आहे. आता याच्यामध्ये समान भाग कुठला कुठला आहे बघा, बघा will come to help me, नंतर दुसऱ्या वाक्यामध्ये will come to help me, तो एकदाच घ्यायचा आहे. मग आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठं वापरायचं either or, Ram आणि माय फ्रेंड. बघा either Ram or my friend, आता जो समान भाग आहे तो एकदाच घ्यायचा, will come to help me. बघा खूप सोपा प्रोग्राम आहे, फक्त तुम्हाला दोन गोष्टींमधला म्हणजे जसं की बघा कर्त्यांमधला फरक तुम्हाला ओळख, आता इथं बघा कर्त्यांमध्ये फरक होता है की नाही, बाकीचा भाग सेम होता. आता इथं बघा ऑब्जेक्ट मध्ये फरक होता, बाकीचा भाग सेम होता है की नाही. आता इथं पण ऑब्जेक्ट है की नाही, असंच क्रियापदामध्ये फरक राहतो, विशेषणांमध्ये फरक असतो, हे तुम्हाला शोधता आलं पाहिजे, तरच तुम्हाला ते प्रोग्राम व्यवस्थित बनवता येईल. बघा याचा मराठीमध्ये पण अर्थ सांगितलाय आणि अं, त्याचा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम पण सांगितलंय. लक्षात काय ठेवायचं की त्यातल्या वाक्यरचना ह्या काय असतात, पॉझिटिव्हच्या असतात आणि त्याचा अर्थ आहे यापैकी एक किंवा दोन पैकी एक. जेव्हा असं तुम्हाला दर्शवायचं असतं त्यावेळेस तुम्हाला काय either or. बघा either ऑरला तुम्ही either or पण म्हणू शकता, दोन्हीही बरोबर आहे, बरोबर म्हणजे दोन्हीही बरोबर आहे, चुकीचं नाहीये, बरोबर म्हणाय. ओके, आणि हे एक कनेक्टर म्हणजेच कंजंक्शन म्हणून ह्याचा वापर होतो. कंजंक्शन म्हणजे काय की उभयान्वयी अव्यय. बघा काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब नक्की करा आणि काय डाऊट असेल तर परत एकदा सांगतो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण नेदर नॉरचा आपण प्रोग्राम घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.